नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
मोबाईल मोबाईल मागे या, मोबाईल मोबाईल मागे या.
पोझिशन पोझिशन
धावून म्हटलं कशी करायला
हो. नाही, मी तिकडनं आलो चंद्रपूर.
आपले जैन कटकर साहेब होते ना, बसत आहे.
बाकी थांबून घ्या सर्व, थांबून घ्या, थांबून घ्या सर्व.
थांबा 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 थांबा.
बाळ बाळ बाळ.
थांबा ना.
काय पहिली प्रतिक्रिया?
आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकताच या ठिकाणी आईंचं दर्शन घेऊन मी सांत्वनपर त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणून परत चाललो.